अहमदनगर जिल्हा हादरला. दहावीच्या विद्यार्थिनीवर अत्याचार, पीडित मुलीने संपवले जीवन, पाच जणांविरोधात घारगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. प्रतिनिधी संभाजी पुरगोसावी. अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यातून एक धक्कादायक बातमी नुकतीच समोर आली आहे. दहावीत शिकणाऱ्या विद्यार्थिनीवर अत्याचार करण्यात आला होता. या घटनेनंतर पीडित मुलीने विषारी द्रव्य प्राशन करून आत्महत्या केल्याची घटना संगमनेर तालुक्यात घडली आहे. या प्रकरणी पाच जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी तीन संशयितांना जेरबंद केले आहे. अत्याचार प्रकरणात संशयित आरोपी सौरभ खेमनर, योगेश खेमनर, प्रशांत खेमनर, विकास खेमनर, विकास गुंड, विजय खेमनर या पाच जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी, तसेच गुन्हेगाराला कठोर शिक्षा व्हावी आणि गुन्हा दाखल करण्यात करण्यात झालेल्या विलंबाबाबत तात्काळ अहवाल सादर करावा, असा आदेश विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी संगमनेर पोलीस उपअधीक्षक यांना दिला आहे. धन्यवाद.